नाताळ आणि सरता वर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गो वर, दा वर गोवा राष्ट्रीय महामार्गावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने बेकायदा दारू वाहतुकीविरोधात मोठी कारवाई केली आहे इन्सुली तपासणी नाक्यावर एका कंटेनर मधून छुप्या पद्धतीने नेली जाणारी चाळीस लाख सहासष्ट हजार रुपये किमतीची गोवा बनावटीची अवैध विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे या प्रकरणी एका संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी रोजी रात्री साडे वाजण्याच्या सुमारास इन्सुली तपासणी नाक्यासमोर सापळा रचला होता गोव्याकडून मुंबईच्या दिशेने जाणारा कंटेनर क्रमांक जी जे सतरा एक्स एक्स शून्य आठ सात एक तपासणीसाठी थांबवण्यात आला या कंटेनरची झडती घेतली असता आतमध्ये तेरा मोठ्या लाकडी पेट्यांमध्ये सहाशे पन्नास बॉक्स लपवल्याचे आढळले या बॉक्समध्ये रॉयल ब्लू माल्ट विस्कीच्या एकशे ऐंशी मिलीच्या एकूण एकतीस हजार दोनशे सीलबंद प्लास्टिक बाटल्या आढळून आल्या या कारवाईत एकूण चाळीस लाख छप्पन्न हजार ,00, रुपये किमतीची दारू व अंदाजेत दहा लाख रुपये किमतीचा कंटेनर व दहा हजार रुपये किमतीचा अँड्रॉइड मोबाईल असा एकूण ,00, पन्नास लाख सहासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला दारू वाहतूक प्रकरणी यज्ञिशकुमार राजेंद्रकुमार शुक्ला वय पन्नास राहणार वडोदरा गुजरात याला ताब्यात घेऊन महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉ राजेश देशमुख सह आयुक्त पी पी सुर्वे विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर आणि अधीक्षक कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली यामध्ये निरीक्षक मिलिंद गरुड दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे विवेक कदम जवान रणजित शिंदे दीपक वायदंडे सागर सूर्यवंशी अभिषेक खत्री आणि सतीश चौगुले यांचा सहभाग होता पुढील तपास दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे करत आहेत